भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत धामणगाव रेल्वे येथे भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. हजारो महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मेळाव्यात बोलताना चित्रा वाघ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवलेल्या उज्ज्वला, मातृवंदना, बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलींच्या शिक्षणासाठीच्या उपक्रमांसह अनेक कल्याणकारी योजनांचा उल्लेख करून महिलांना जागरूकतेचा संदेश दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडकी बहीण योजनेने राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. आगामी धामणगाव नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या कार्याची विशेष प्रशंसा करण्यात आली. स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, महिला सुरक्षितता यांसह विविध मूलभूत समस्यांवर अर्चना अक्का सक्षमपणे काम करून महत्त्वाकांक्षी योजना राबवतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी सर्व पॅनल उमेदवारांना विजयी करून अर्चना अक्का यांच्या नेतृत्वाखाली धामणगावच्या विकासाला गती देण्याचे आवाहन करण्यात आले. धामणगावचा सर्वांगीण विकास हवा असेल तर भाजप पॅनलला विजय मिळवून द्या, असे मतही व्यक्त झाले. विरोधकांच्या टीका निराधार व फालतू असल्याचा उल्लेख करत जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत असल्याचेही भाषणात नमूद करण्यात आले. कार्यक्रमाला आमदार प्रताप अडसड यांची विशेष उपस्थिती होती. शहर व परिसरातील महिलांची मोठ्या प्रमाणातील उपस्थितीमुळे मेळावा उत्साहात संपन्न झाला.
अरुण भाऊ चिले, अरुण भाऊ चिले. कारण तुम्ही फारच आळसावलाय. दोन हात वर करून माझ्यासोबत घोषणा द्या. भारत माता की, भारत माता की, वंदे.